म्हणजे आपण जर एक माणसांना जर काही करायचं जर ठरवलं आणि आपल्या सर्वांनी जर सहकार्य दिलं तर काय करू शकत नाही सर्व काही करू शकतो आपण तसं निश्चितच आपण गंगाखेड शहराचा विकास करायचा आणि एवढंच नाही तर आता जो आता जो ब्रिज होतोय त्या ब्रिजसाठी बघितलं अरे विनाकारणच काहीतरी काहीतरी रोज कुणीतरी ते नेत त्या व्हॉट्सअपला टाकतात काहीतरी टाकतात आणि काय मी त्या हजारो लाखो माणसाचा विचार करू काय दहावीस लोकांचा विचार करू लोका कर मी दहावीस लोकांचा कधी विचार नाही करणार मी माझे जे काय आज पच्चीस छत्तीस गावं आहेत वरी त्या गावाचा विचार करावा लागेल रेल्वे पट्रीपासून जेवढी जनता राहते त्या जनतेचा मला विचार पंधरा वीस हजार लोक असतील त्या जनतेवर तर त्या रेल्वे पट्रीच्यावर मला त्यांचा विचार करावा लागेल बरं आता त्या नगरपालिकेच्या आजूबाजूला जेवढे दुकानं जेवढे त्या दुकानाला काही प्रॉब्लेम बी नाही त्यांचा धंदा तिथंच होणार आहे तहसील ऑफिसवर हो आहे कोर्ट ऑफिसवर हो आहे पंचायत समितीवर हो आहे जे काय ते सगळं वरील आहे बरं एम एस सी एच्या बाजूने जे आहे ते बाजूने काहीच नाही एकात दोन दुकान आहेत इकडे जर रेल्वेचं सगळं म्हणजे अतिक्रमणच केलेला आहे नुकसान कोणाचं आहे दहावीस लोक जर बनलं तर तेवढ्या लोकांच्या नुकसानसाठी एवढं गंगाखेडमध्ये एवढा प्रशस्त जो काही आपला पूल होणार आहे तो तो पुल इतका सुंदर पूल होणार आहे आज एवढे आज जर आता गेट बंद झाला तर खाली काय हालत असते इकडे तिकडे जायला नाही इतकी खाली हाल सव्वीस टाइम सत्तावीस टाईम ते गेट बंद असतो इतकी त्रास आहे एवढा त्रास आहे त्रास त्रासून गंगाखेडवासी सगळे त्रासून गेलेले आणि अशा गोष्टीमध्ये ठीक आहे बाबा कुणाचं काही वैयक्तिक नुकसान कुणाचं होत असेल तर वैयक्तिक नुकसान पण होणार नाही आता मी जवळजवळ तिथं अंडरग्राऊंड कॅन्सल केलं मी दुबारा दुसरं टेंडर काढायला लावलं अंडरग्राउंड कॅन्सल करून आता तीस मीटरचा रोड होणार तीस मीटर कशाला म्हणते तीस मीटर शंभर फूट या रेल्वेपर्यंत शंभर फूट आहे तिथं रोड आता आणि तो शंभर फूट तसाच चालला कुठपर्यंत नाकुलीपर्यंत कॉन्क्रीट रोड चालला तिथपर्यंत आणि सेंटरला सगळे झाड आहे लाइटिंग आहे पुलावर सगळं शोशुभ म्हणजे पुलावर एकदम क्लास लाइटिंग बिटिंगची व्यवस्था आहे पुलावर कारंजे म्हणजे इतकं सुंदर इतकं सगळं करतो इतकून येणार आहे इकडे गेला इकडे गेला तिकून येणार तिकून गेला खाली गर्दा होईल का शहरामध्ये शहरामध्ये जायला यायचं तोच येईल शहरामध्ये जायला यायचं तर वरून निघून जाईल तिकडे उचलला इकडे परळीपर्यंत त्याच्या पुढे पोहोचतो एकूण निघाला तो तिकडं बसस्टँडकडे तिथपर्यंत पोहोचतो ही ब्रिज आहे मग कुठेतरी विनाकारण म्हणजे काहीतरी चांगली गोष्ट घडत असेल एक विकास होत असेल त्याला विकासाला पांढरेबाध्याचा सोडून म्हणून ते टगडे पडत बसाले आता त्या खासदारला लाज वाटली पाहिजे तोही जातो त्याला तर काही लाज लज आहेच नाही कशातही बोट घालतो घेण्याजेनेचा बोट घालतो तो जने जने तो गेला त्या ह्याच्यापर्यंत नांदेडपर्यंत गेला नांदेडपर्यंत जाऊन ते नांदेडमध्ये ह्याला बोल त्याला बोल ह्याच्यावरचा बघा आणि त्याच्यावर आणि इथं एक चाट झाटचूट आहेत ते दहा नेते ते एक जातात पण काय होणार आहे शेवटी ते पूल होणार आहे ज्याच्या दम आहे रोकावा माझं आव्हानच आहे त्याला ज्याला वाटतं त्यांनी रोकायची ताकद आहे त्यांनी रोखून दाखवा मला काही विषय नाही जसे तुम्ही आता सगळे एकत्र आलते सत्तावीस हजार साडेसत्तास सत्ता हजार निवडून आलो तसे तुम्ही आता एकत्र या सगळे काही फरक पडत नाही मला तो पूल होणार आहे आणि काल बघितला असेल तुम्ही म्हणजे काल शिवजयंती होती परवा शिवता आपलं खूप एक शहराला साजेल असं शहरामध्ये एक खूप मोठ्या प्रकारचं एक आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा उभा झाला एक चांगल्या भर पडली एक सुंदर विकासामध्ये भर पडल्यासारखी भर पडली तिथे जाहीर केला मी ठीक आहे ना चारशे चाळीस बाय चाळीसचा तो प्लॉट त्याच्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराज आणि त्यांना चाळीस बाय चाळीसमध्ये ठेवायचं आपण मला वाटलं ते मी जाहीर केलं आणि ते मी करणार आहे करून देणार आहे मी ते तिथं कोणाला काय कुठं येऊ द्याचा काय प्रश्नच येत नाही तर काही जेवढी जागा आहे तेवढी जागा आम्ही देणार तर आणि तिथं जसं काही आपल्याला आणखीन इतिहास लिहायचा असेल इतिहास काही करायचा असेल महाराजाच्या मा, पाठीमागे एक चांगलं मोठ्या प्रमाणात म्हणजे जसं किल्ल्यासारखं काही बांध बांधकाम करणं किंवा काही करणं की असं आणखीन सगळ्याशी ती कमिटी आहे त्यांची त्या कमिटीशी विचार विमय करून तिथं जे काय तेवढ्या जागा करता येईल तेवढं करायचं आहे आपणाला ते आणि केलं पाहिजे ते निश्चित आपण करून या शहरासाठी चांगल्या गोष्टी करण्यासाठी मला कुणाचाही विरोध घ्यावा लागला तर विरोध घेणार काही फरक पडत नाही मला मी जोपर्यंत आहे जोपर्यंत आमदार म्हणून आहे मला जर या शहरामध्ये विकास करायचा असेल त्या विकासामध्ये जर कोणी आड येत असेल तर त्याला त्याचा बंदोबस्त करण्याबाबत तुम्ही मला ताकद दिलेली आहे तुमच्या ताकदीच्या जीवावर त्याचा बंदोबस्त मी करू शकतो आणि जाता जाता एवढंच म्हणेल तुम्हाला की निश्चित आपण या